द पीपल मल्टीस्टेट शाखा तुळजापूरच्या वतीने पत्रकार दिन साजरा. पत्रकार दिनानिमित्त D V P the people multistate cooperative credit society limited Dharashiv शाखा तुळजापूर यांच्या वतीने आज पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार करण्यात आला व कॅलेंडरचे अनावरण करण्यात आले. यावेळी सोसायटीचे चेअरमन सूरज सुरेश पाटील तसेच विभागीय अधिकारी सूरज गरड सर तसेच शाखा अधिकारी सुनील जाधव यांनी विविध ठेव योजनांची माहिती देत संस्थेच्या वेगवेगळ्या सुविधा व वैशिष्ट्ये याबद्दल माहिती सांगितली. जवळपास चारशे कोटींच्या ठेवीकडे वाटचाल करणारी आपली संस्था असल्याचे चेअरमन सूरज पाटील यांनी यावेळी सांगितले. सोबत या पतसंस्थेतील बरेच कर्मचारी उपस्थित होते.
हो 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 तुमचं शेतकरी आता आता झाली चर्चा करतो बाजीरावांना.
बँकेमध्ये आम्ही पहिल्या दिवशीपासून R T G S, N E F T, mobile banking ज्या काय सुविधा नॅशनलाइज बँका देतात त्या सगळ्या सुविधा आम्ही आमच्या मल्टी स्टेटमध्ये देतोय.
हो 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 नाही, आता करतो, आज करतो, ते लागलोच आहे कामाला.
व्याजदर चांगले आहे, ठेव करायसाठी अडचण नाही आहे. सोने तारण कर्ज आहे, पिग्मी कर्ज आहे, कर्जही आम्ही चांगल्या प्रकारचे देतोय. आणि आमचा कडे ठेवलेले पैसे सुरक्षित का राहतील तर विश्वासासाठी आबा आहे. आजपर्यंत आम्ही विठ्ठलच्या इलेक्शनमध्ये जो शब्द दिला होता सोलापूर जिल्ह्यामध्ये, आता आपल्याकडे फार त्याचा हे नाहीये, पण आबांनी एक शब्द दिला की दोन वर्षामध्ये जिल्ह्यात एक नंबर भाव काढून दाखवतो कारखान्याचा. त्या वर्षी साडेतीन हजार भाव विठ्ठल कारखान्याचा जाहीर केला आहे. तर हा स्पर्धा लावल्यामुळे काय फायदा झाला तर डायरेक्ट इनडायरेक्टली त्या शेतकऱ्यांच्या घरात, म्हणजे तो कारखान्याला लोकमंगलला ऊस जाऊ द्या नाहीतर पुण्याला पण जाऊ द्या, पण भाव देताना पस्तीसशेच्या आसपास द्यावा लागायला लागला. तर तो शेतकऱ्यांना डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा आबांच्या निर्णयामुळे झाला. आम्ही फक्त आता तुळजापूरमध्ये, धाराशिवमध्ये, सारोळा, कळंब, ढोकी ह्या भागात काम करत असताना ऊसाच्या तर संदर्भात काम करतोय, पण मल्टीस्टेट मार्फत आणखीन सामाजिक उपक्रम राबवता येतील.